राजर्षी शाहू महाराज यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा, भीम आर्मी. नमस्कार, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूयात ताज्या बातम्या. आज दिनांक 27 जून शाहू महाराज यांची 150वी जयंती आहे. दिनांक 27 जूनपासून मुंबईत अधिवेशन आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, भीम आर्मीची मागणी आहे की आपण अधिवेशनात राजर्षी शाहू महाराज यांना भारतरत्न पुरस्कार मिळाला पाहिजे असा प्रस्ताव मंजूर करून तो प्रस्ताव केंद्र सरकारला तात्काळ पाठवावा. तसेच केंद्र सरकारने तात्काळ राजर्षी शाहू महाराज यांना भारतरत्न पुरस्कार जाहीर करावा. आपलाच अशोक कांबळे, राष्ट्रीय महासचिव, भीम आर्मी.
क्रांतिकारी जय भीम. आज महान राजे, लोकराजे, रयतेचे राजे, गरिबांचे, शोषितांचे, पीडितांचे राजे राजर्षी शाहू महाराज यांची 150वी जयंती आहे. त्यांच्या ह्या जयंतीनिमित्त मी महाराष्ट्र सरकारला मागणी करत आहे की उद्यापासून पावसाळी अधिवेशन आहे आणि ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण प्रस्ताव पास करावा की राजर्षी शाहू महाराजांना भारतरत्न पुरस्कार द्यावा आणि तो प्रस्ताव लवकरात लवकर केंद्र सरकारला पाठवावा. आणि मोदी सरकारनाही माझी विनंती आहे, आपण राजर्षी शाहू महाराजांना लवकरात लवकर भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करावं. जय भीम.